नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva News चोवीस तास. नवोपक्रम स्पर्धेत सलग दोन वर्ष महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांक मिळवून बबिता पाडवी यांनी लोय गावाचाच नाही तर नंदुरबार जिल्ह्याचा लौकिक वाढवला. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या उपक्रम स्पर्धेत अंगणवाडी सेविका बबिता पाडवी राज्यात प्रथम आल्या. सदर स्पर्धेमध्ये दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकूण एक हजार एकशे चार स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यांच्यात बबिता पाडवी यांनी पूर्व प्राथमिक गटातून राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. बबिता पाडवी यांचा सन्मान करण्यात आला. उपसंचालक डॉक्टर कमलादेवी आवटे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी संचालक राहुल रेखावर, सहसंचालक अनुराधा ओक, विभागीय प्रमुख डॉक्टर दत्तात्रय थिट्टे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नव उपक्रमासाठी बबिता पाडवी यांना जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्री राठोड सर, बाल विकास प्रकल्प अधिकारी श्री विनोद वळवी सर, पर्यवेक्षिका श्रीमती सी एम वसावे मॅडम, ज्येष्ठ अंगणवाडी सेविका प्रमिलाताई, डाएटमधील अधिव्याख्याता डॉक्टर वनमाला पवार, बालरोगतज्ञ आहारतज्ञ डॉक्टर रुपाल दलाल, डॉक्टर जयंत शहा व इतर डाएटमधील अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले.
Audio Jungle.